महोदय राज्यपाल महोदयांचं या ठिकाणी भाषण झालं हे राज्यपाल महोदयांचं भाषण करत असताना या राज्यपालांच्या भाषणामधला कुठला मुद्दा मी या ठिकाणी चांगला घेऊ हेच मला खरं सांगायला तर सांगता येत नाही कायदा आणि सुव्यवस्थेच्या बातमीत काय बोलले राज्यपाल महोदय थोडं एका एका मुद्द्यावर बोलणार होतो पण भाषणच राजकीय झालंय आणि म्हणून आता मला सुद्धा राजकीय भाषण करावंच लागणार आहे काय झालं काल या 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 मंत्रालयामधल्या या सभागृहामधल्या या मंत्रिमंडळामधल्या एका मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला कालपर्यंत नऊ डिसेंबर ती कालची तारीख आपण पण मराठवाड्यातल्या शेजारच्या जिल्ह्यातल्या शेजारच्या गावातल्या आहेत नऊ डिसेंबर ते कालच्या तारखेपर्यंत नाना तऱ्हेचे आरोप झाले अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं मी लांबच त्या ठिकाणी सांगत नाही पण या ना सभागृहामधले सन्मान्य सदस्य सुरेश धस यांनी पहिल्या दिवशी सांगितलं आणि नागपूरला डिबेटला बसलो होतो त्यांनी आम्हाला फोटो दाखवले ते सातत्यानं सांगत होते की ज्याला मारला त्याला इतक्या निर्दयपणे मारला इतक्या निर्घुणपणे मारला आणि तो पाणी पाणी मागत होता त्याला पाण्याच्या ऐवजी त्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्यात आली हे शुद्ध मराठी शब्द वापरतोय हे लघवी बिगवीचे फोटो त्याला मारतानाचे फोटो त्याची हालाल करणाऱ्याचे फोटो ज्याचं वर्णन सुरेश सातत्यानं करत होते ज्याचं वर्णन संदीप क्षीरसागर सातत्यानं करत होते ज्याचं वर्णन बाकीचे सगळे सातत्यानं करत होते ते फोटो काल आले व्हायरल झाले परवांच्या दिवशी आणि काल धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागला अध्यक्ष महोदय याचा अर्थ जे सुरेश धस सांगत होते जे सुरेश धसना फोटो माहिती होते ते सरकारकडे फोटो नव्हते काय ते पोलीस खात्याकडे फोटो नव्हते काय म्हणजे नव्हते तर सुरेश दस सांगत होते की त्याच्या तोंडामध्ये लगवी केली ती वस्तुस्थिती कशी निघाली याचा अर्थ या, या सरकारने संतोष देशमुखची ज्या पद्धतीनं हत्या झाली त्याचा ज्या पद्धतीनं खून झाला त्याच्या बायको पांढर कपाळ घेऊन त्याची पत्नी बायको म्हणजे पत्नी पांढरं कपाळ घेऊन प्रत्येकाच्या दारोदार फिरत होती परंतु सत्ता पिपूसू पिपासू लोकांना सत्य सत्ते फुडक्याची दयामाया आली नाही त्या माऊलीचं पांढर कपाळ दिसलं नाही छोटी त्याची मुलगी सातत्यानं लोकांच्या घरामध्ये जाऊन माझ्या मला न्याय द्या न्याय द्या म्हणून सांगत होती ते कोणाला ना कळलं नाही ते सरकार कुठल्या कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल बोलतं कुठल्या कायद्या आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही तुमचे काय म्हणतात राज्यमंत्री पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला संवेदनाहीन तुम्ही मी सांगता हे सगळं सगळं चुपचापणे झालं कुठल्या प्रकारचा विरोध करता न करताना झालं कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं अरे तुमच्या जीवा वळतात कशा तुमच्या जीवा वळतात कशा साहेब सत्ता येईल जाईल पुन्हा एकदा मी सांगतो सत्य तुम्ही पण होतात काही वर्ष मी सुद्धा होतो परंतु इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही अध्यक्ष महोदय जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे दुसरे मंत्री त्यांना कोर्टाला आता शिक्षा आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टाला त्यांच्या शिक्षेला आमचं काय त्याबद्दल म्हणणं नाही पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासत्व तुम काढून टाकलं चोवीस तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभास होतं गेल्याबरोबर त्यांचं सभास होतं काढून टाकलं त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं कोर्टानं नंतर चपरा दिली हा भाग वेगळा अहो न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय ने एकाला एक न्याय, एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता का एकाला अर्थ आहे अध्यक्ष मोदय कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची अध्यक्ष महोदय या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना सर्वांचा न्याय देता येणार नाही मंत्री महोदय मगा मगाचे सन्मान्य सदस्य इथं मगापासून सारखे सगळे आकडे सांगत होते आकडे सांगत होते नगरपालिकेचे सांगत होते मला तुमचं दुःख मला माहिती आहे तुमच्या मनातल्या वेदनात मला माहिती आहे तुम्हाला काय फुटते ते मला, मला माहिती आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी होता त्यातले दोन महिने सुद्धा त्यांना काम करावा मिळालं नाही उरलेले सगळेच्या सगळे बावीस महिने कोरोनाच्या संकटाचा सामना त्या करावा लागला आणि त्यांच्या करा सरकारला करावा लागला सगळे नियम सगळे अध्यादेश सगळ्या मार्गदर्शक सूचना हे केंद्र सरकारकडून येत होत्या राज्य सरकारकडून येत नव्हत्या काय काय झालं त्या दिवशी ड्रम्प टोन टोनाल्ड ड्रम टोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प बरोबर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर त्या ठिकाणी झोपाळ्यावर ढोकळा खाईपर्यंत आपण देश लॉकडाऊन का नाही केला ते गेल्यानंतर लॉकडाऊन आपण देश केला हे पद्धतशीरपणे आपण विसरायचं विसरायला माझी काही हरकत नाही माझी काही हरकत नाही पण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर तक्रार करत असताना आजही या इतिहास आहे की देशाच्या राष्ट्रपतींनी कौतुक केलं देशाच्या पंतप्रधानांनी ना कौतुक केलं सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं आणि डब्ल्यू एच ओ सारख्या जागतिक संघटनेनं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं अकरा हजार प्रेत मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं कदाचित माझे मित्र सन्मान्य सदस्य मला वाटतं उत्तर प्रदेशातली गंगा गंगेतली प्रेत त्यांनी मोजलेली असणार त्यांनी मध्य प्रदेशच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असावी त्यांनी गुजरातच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असली खर तर हा विषयच आता नव्हता पण माझ्या मित्राला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला याचा खुलासा करायची संधी दिली ती प्रेत त्यांनी तिथली मोजलेली असावी अध्यक्ष मोदी हा हे माझं आव्हान आहे की केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे जर अकरा हजार लोक मृत पावले असतील तर त्याचा अधिकृत आकडा हा सरकारनं जाहीर करावा माझं काही म्हणणं नाही करा जाहीर काही हरकत नाही अध्यक्ष मोदय चुका झाल्या असतील तर आप त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे कोणावर आरोप करता तुम्ही अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्या संदर्भात तुम्ही आरोप करता गेली आठ वर्ष ते खात कोणाकडे आहे कोणाकडे आहे तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदे यांच्याकडे पळाले तुमचं भाषण ऐकून एकनाथरावना कळून चुकलं की त्या ना ठिकाणी बर बर बसा खाली बसा आपण राज्यपाला अभिभाषणावर बोला तुम्ही एकनाथ भाषण राज्यपाला अभिभाषणावर बोला मी राज्यपाला भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावर काढलं जाईल तपासून पटलावरच काढलं जाईल अध्यक्ष मोदय राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला राम तपासून काढलं जाईल सरकोट तपासून काढलं जाईल सदस्य राम कदम भाषण करत होते त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत हे तुमच्या मंत्रिमंडळात होते हे तुमच्या मंत्रिमंडळात होते हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते माननीय भास्कररावजी माननीय भास्कररावजी माननीय भास्कररावजी आपण सिनियर सदस्य आहात समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर अध्यक्ष महोदय आपण जो एक तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे राज्यपालाच्या भाषणावर बोला माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा राज्यपालाच्या भाषणावर बोला अध्यक्ष महोदय आपण याच्यामध्ये असं म्हटलंय रेकॉर्ड तपासून काढलं जाईल रेकॉर्ड तपासून काढलं जाईल बसून घ्या माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून तपा पटलावरच काढतील माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून कारतील मी आपल्याला वारंवार सांगतो की विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच कारतील रेकॉर्ड रेकॉर्ड तपासून ते, तपा ते काढलं जाईल बसा माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील आपण बसून घ्या आपण बसून घ्या बोला आपण बोला तुम्ही बोला अध्यक्ष महोदय कळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी माझा शब्द मागे घेतो बस मागे घेतो या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो शब्द त्यांनी शब्द मागे घेतले आहेत बसा शब्द मागे घेतले आहेत बसून घ्या आता महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकन प्रेस करा